नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 मार्च पाहूयात की 25 ते 31 मार्च दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज स्थानिक वातावरण तयार झाले, वळवाचा पाऊस सक्रिय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सॅटेलाईट इमेजमध्ये सोलापूरच्या दक्षिण पूर्व भाग आहे, धाराशिव आहे, बीडच्या अतिदक्षिण देखील भाग आहे, लातूर जिल्हा खास करून या ठिकाणी हे गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत. या व्यतिरिक्त चंद्रपूरच्या सुद्धा या ठिकाणी बल्लारपूर राजुराच्या आसपास हलकासा गडगडाटी पावसाचा ढग आहे आणि छत्तीसगडमध्ये देसाईगंजच्या आसपास एक गडगडाटी पावसाचा ढग दिसतोय. आणि आपण आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री या ठिकाणी अक्कलकोटच्या आसपास तसेच इकडे तुळजापूरचा भाग असू शकतोय, त्यानंतर उमरगा असेल, धानोरा असेल, औसा, लातूर, त्यानंतर कैंज, अंबाजोगाई, परळीचा दक्षिण देखील भाग, चाकूर, त्यानंतर देवणी, निलंगा, शिरूर, अनंतपाळ हे जे काही भाग आहेत लातूरमधील या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी गडगडाटी वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच इकडे मुखेड आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हलका पाऊस आज रात्रीसाठी होऊ शकतो. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली किंवा येणाऱ्या आठवड्याभरातील हवामानाचा अंदाज जर पाहिला तर उद्यासुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन, जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की साधारणतः या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव आणि इकडे सोलापूरपर्यंत किंवा इकडे बीडच्या अतिदक्षिण पूर्वेकडील भाग असेल, परभणीच्या अतिदक्षिणेकडील काही तालुके असतील, या ठिकाणी उद्यासुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाटी पाऊस होऊ शकतो. हा स्थानिक वातावरणावरती डिपेंड पाऊस आहे. जर का स्थानिक ढग तयार झाले तापमान वाढून तर हा पाऊस होईल, अन्यथा पावसाची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता दिसत नाही. या व्यतिरिक्त उद्या 25 तारखेला राज्यातील इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील. त्यानंतर साधारणतः 26-27 राज्यात जवळपास वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे आणि साधारणतः 28-29 तारखेपासून पुन्हा एकदा कोल्हापूर किंवा बेळगावच्या आसपासचा जो पट्टा असेल या ठिकाणी स्थानिक वातावरण किंवा वळीव पावसाची शक्यता आहे, हळूहळू वाढत जाईल. साधारणतः 29-30 तारखेच्या आसपास एखादा हलका पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकतो, पण खूप मोठ्या क्षेत्रावरती सध्या या पावसाची शक्यता नाही आहे. आणि साधारणतः 30-31 तारखेला पुन्हा एकदा राज्यातील इतर ठिकाणचं सुद्धा हवामान बदलण्याची शक्यता आहे, पण हाही पाऊस खूप मोठ्या क्षेत्रामध्ये पडायचा नाही. विदर्भाचे काही भाग असेल पूर्वेकडील, दक्षिणेकडील मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग असतील, बेळगावच्या आसपासचा भाग असेल, या ठिकाणी हा पाऊस मुख्यत्वे आपल्याला 30-31 तारखेच्या आसपास सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच इकडे नंदुरबार, धुळे, जळगावचे अतिउत्तरेकडील भाग असतील या ठिकाणी सुद्धा क्वचित एखाद्या ठिकाणी पाऊस झाला तर होईल. स्थानिक वातावरणावरती हा पाऊस डिपेंड आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये त्याबद्दल अजून जशी स्पष्टता आपल्याला मिळेल तसं आपण तुम्हाला आपल्या चॅनलवरती कळवू. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज जर असेच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. या आठवड्यामध्ये सुद्धा आपल्याला राज्यात उन्हाचा कडाका वाढलेला पाहायला मिळणार आहे.